ती म्हणते पोट फुगलं तर कुठं जाणार?
होय.
मग आता बाथरूमला फिक्स ना?
हां.
आता बाथरूमला फिक्स ना?
हां.
बाथरूम फिक्स.
दूध तूप नाही मिळणार.
हां.
दूध तूप नाही मिळणार.
दूध.
हा, एकच.
इकडं नको विचारू, इकडं बोल.
बाथरूम.
बाथरूमच. दूध आणि तूप मिळणार नाही मग
म्हणजे
बाथरूम निवडलंस तर.
बघ.
दोन्ही दोन देऊ काय? भोजन आवडतं.
बोल. दूध देवाचं नाही आहे त्याच्यात, फक्त तीनच गोष्टी आहेत.
दूध, तूप आणि बाथरूम.
दूध, दूध, तूप आणि बाथरूम, तीनपैकी कोणाला मत देशील?
हां. बाथरूमला.
बाथरूमला मत देशील? आता तुपाला बोलली होतीस ना?
चांगलं.
हां, पण आता तुपाला बोलली होतीस ना तू?
ती म्हणते पोट फुगलं तर कुठं जाणार?
होय.
मग आता बाथरूमला फिक्स ना?
हां.
बाथरूम फिक्स.
बाथरूमला.
हो.
दूध तूप नाही मिळणार हं?
हां.
दूध तूप नाही मिळणार.
दूध आणि तूप मोदी देणार नाही तू जर बाथरूमला मत देत असशील तर.
बाथरूम एकच आहे.
बाथरूम एकच.
हा, एकच.
तिकडं नको विचारू, इकडं बोल.
बाथरूम.
बाथरूमच. दूध आणि तूप मिळणार नाही मग
म्हणजे
बाथरूम निवडलंस तर.
बघ.
दोन्ही दोन देऊ काय?
दोन नाही, एकच द्यायचं आहे. बरं, दोन दिले तर कोणाला देशील मग?
बाथरूम आणि हे
काय?
दूध.
दूध? तूप नको?
तूप हवं आहे.
मग आता सगळ्याच हवंय तर तुला कसं मिळेल? आता दोन काय तरी दोनच सांग.
तूप हवंय.
बाथरूम आणि तूप. तूप ना.
लेकाला सांगायला हवंय अर्ध्यावर.
नको. त्याला कशाला?
अगं हे मोदीला पाठवायचं आहे, सरळ हे कर, बोल सरळ.
काय ते ठरवून घे.
एका गोष्ट, दोन गोष्टीला द्यायचं तर दोन गोष्टीला दे फक्त. कोणाला द्यायचं आहे तुला?
तू दूध आणि बाथरूम बोलली ना.
दूध आणि बाथरूम द्यायलाच लागतं ना?
हो, दूध आणि बाथरूम नक्की.
मग काय करा?
हां, तूप मिळणार नाही. हां, तू तूप तुझ्या हातानं बनवायचं पण नाही.
मला तूप लागतच नाही.
तूप जर बनवलंस तर मग काय मिळणार नाही तुला.
मला तूप नाही लागत.
नाही लागत ना? दूध आणि बाथरूम.
आणि काय सांगायचं आहे?
मला काय कळत नाही. मला सांगायचं कसं काय बोलायला कळत नाही.
नाही, पण आम्ही सांगतो, समजावून सांगतोय ना. मग
आता कसं करायचं?
असू दे. दूध आणि बाथरूम ना? हां, चालेल. हां.